पुणे पोलीस अपयशी का आहेत? पुण्यामध्ये ज्या भयंकर घटना घडल्या त्याच्यामध्ये ज्या पोलिसांवर विश्वास ठेवून कायदा सुव्यवस्था सांभाळली जाते त्याच पुणे पोलिसांवर आज पुणेकरांचा विश्वास राहिलेला नाही, महाराष्ट्राचा विश्वास राहिलेला नाही. कारण महाराष्ट्रातले पोलीस सर्वसामान्य लोकांना, नेत्यांना वेठीस धरण्याचं काम करतात, गुन्हेगारांना मात्र पकडू शकत नाही. पळून गेले तरी पोलिसांना कळत नाही. गंभीर गुन्ह्यातले आरोपी असताना सुद्धा आजही पुणे पोलिसांच्या हातावर तुरी देऊन 4 प्रकरणामध्ये आरोपींना क्षणामध्ये अटक करू शकलेले नाहीत असे पुण्याचे पोलीस. आणि एक प्रकरण पुण्याच्या बाहेरचे जे महाराष्ट्राचे पोलीस म्हणूया, या सगळ्या प्रकरणावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम नमस्कार, जय शिवराय. मी संतोष शिंदे, आपल्या लाडक्या हक्काच्या Santosh Shinde Official या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपली या विषयावर कमेंट नक्कीच असली पाहिजे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. अजूनही बऱ्याच वेगळ्या वेगळ्या विषयावरच्या सकारात्मक व्हिडिओ मी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत, त्या सुद्धा व्हिडिओ पाहत चला. पुण्यामध्ये एक 4 प्रकरणं घडली ज्याच्यावर मला प्रकाश टाकायचा आहे. ही पुण्यातली का, तर यांनी महाराष्ट्रामध्ये फार मोठा गदारोळ झाला आणि या प्रकरणावरून समाज मनावर सुद्धा चांगले वाईट परिणाम झाले. म्हणजे एक सर्वात महत्वाचं प्रकरण जे आत्ताचं ताजं आहे ते म्हणजे पार्थ पवारांनी शीतल तेजवानी यांच्याकडून पॉवर ऑफ पॅटर्नी असलेली 40 एकर जमीन कोरेगाव पार्क मधली, जी आजची किंमत 1800 कोटी रुपये आहे, अवघ्या 300 कोटी रुपयामध्ये खरेदी केली. म्हणजे भूखंडाचा श्रीखंड ऐन पुण्यावरच्या मध्यवर्ती भागातील खात असताना फक्त पुण्यामधलीच कोरेगाव पार्क मधली पार्थ पवारांनी जमीन खरेदी नाही केलेली, तिकडं बोपोडीमध्ये सुद्धा असाच फार मोठा महत्वाचा भूखंड सुद्धा याच पार्थ पवारांनी लाटलेला आहे. त्याचं पण खरेदी खत झालंय आणि याचं सुद्धा खरेदी खत झालं. या पार्थ पवारांच्या या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यांच्यामुळे ही घटना घडली, कारण ती जमीन तशी एका संस्थेला शासनाने करार तत्वावर दिली होती जी 2038 पर्यंत आहे. पण त्या प्रकरणातील प्रमुख सस्पेक्ट ही शीतल तेजवानी आहे जी फरार आहे. या पहिल्या प्रकरणामध्ये मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की जर 300 कोटीचा व्यवहार, जो की 1800 कोटी रुपयाची जमीन जी व्यक्ती विकते, जिच्याकडे त्या जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी आहे, ती अचानक व्यवहार झाल्यानंतर काही क्षणामध्ये फरार होते, पोलिसांना काही सुगावा लागत नाही, पोलिसांना माहित होत नाही. जर एखादं प्रकरण महाराष्ट्रात गाजतंय आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, FIR झाला त्या शीतल तेजवानीवर, आणि ज्या व्यक्तीनं याच्या अगोदर सुद्धा बऱ्याच प्रकरणामध्ये महाराष्ट्रातल्या काही लोकांना चुना लावलेला आहे, अशी व्यक्ती तिच्या कुटुंबासहित फरार होते आणि कुणालाही माहित नाही. पुणे पोलीस करतात काय? हे पुणे पोलिसांचं अपयश नाही का? बर, ती पुण्याच्या बाहेर पळून गेली का? ती मुंबई वगैरे कुठं आहे का? महाराष्ट्राच्या बाहेर कुठं पळून गेली का? अशी कुजबूज आहे, ती परदेशात पळून गेल्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे याचा अर्थ शीतल तेजवानी महाराष्ट्राला फसवून किंवा महाराष्ट्रामध्ये भूखंडाचा श्रीखंड खाऊन पळून गेली आणि पोलीस काहीच करू शकलेले नाहीत. हे पोलिसांचं फार मोठं अपयश आहे. दुसरं प्रकरण म्हणजे त्याच्या अगोदरच काही दिवसापूर्वी घडलेलं निलेश घायवळ प्रकरण. या प्रकरणात सुद्धा पुणे पोलिसांच्या हातावर तुरी देऊन निलेश घायवळ जे गँगस्टर आहे, ज्याने आजपर्यंत मर्डर, हप मर्डर आणि धमक्या, खंडण्या, कित्येक अशा गुन्ह्यामध्ये कित्येक वर्ष जेलमध्ये, कारागृहात त्या ठिकाणी आयुष्य काढलेला माणूस, तो आणि त्याच्या भावाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं दहशत निर्माण केली होती आणि कोथरूडच्या प्रकरणामध्ये ज्या निलेश घायवळला परत एकदा पॉइंट आउट केलं, आज पुणे पोलिसांनी जरी आक्रमक कारवाई केलेली असली तरी सगळी कारवाई निर्जीव आहे. त्याचं कारण आहे जो प्रमुख आरोपी आहे, ज्या प्रमुख आरोपीला परदेशात पाठवायला त्याच्या आई वडिलांनी गाडीत बसून ज्याला पाठवून दिलं, त्याचे आई वडील म्हणतात की तो पळून नाही गेला, आम्ही त्याला लावलं. तो निलेश घायवळ गुन्हेगार असताना सुद्धा बनावट पासपोर्टच्या आधारे तो भारत सोडून पळून गेला आणि तरी सुद्धा महाराष्ट्रातले पोलीस, खास करून पुण्याचे पोलीस, राज्याचा गृह विभाग काहीही करू शकलेला नाही. हा काय चमत्कार आहे? म्हणजे हे प्रकरण बाहेर देशातलंय का, इतर राज्यातलंय का? नाही, आपल्या महाराष्ट्रातलंय, आपल्या पुण्यातलंय. म्हणजे निलेश घायवळला सुद्धा अजूनही पोलीस म्हणजे पुणे पोलीस हे पकडून आणू शकलेले नाहीत, त्याला जातानाच पकडू शकलेले नाहीत. म्हणजे इतका मोठा आरोपी सुद्धा इतक्या मोठ्या घोटाळ्यात किंवा गुन्हेगारी जगताचा बादशाह आहे, पुणे पोलीस फक्त पाहत राहिले.
तिसरी महत्वाची घटना तुम्हाला आठवत असेल, जी घटना महाराष्ट्राशी फार रिलेटेड आहे, ती देशाशी सुद्धा आहे, कारण आमच्या मुला मुलींना स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून UPSC असेल, MPSC असेल, या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मधून या राज्याची देशाची सेवा करण्यासाठी फार मोठी आपल्या कौशल्याच्या जोरावर संधी मिळते. त्याच UPSC मध्ये संपूर्ण UPSC सिस्टीमला वेड्यात काढून पूजा खेडकर ज्या IAS अधिकारी होत्या, नुकत्याच पुण्यामध्ये सुरुवातीला त्या रुजू झाल्या, इथून बदली त्यांची नाशिकला केली गेली, कारण इथल्या भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावर झाला. ज्यावेळेस त्यांच्या विरोधातली प्रकरणं बाहेर निघत होते, कारण त्या अगोदरच गाडीवर, त्याही खाजगी गाडीवर लाल दिवा लावून फिरत होत्या, आणि ज्यावेळेस त्यांचा एक एक प्रकरण बाहेर आले, त्यांचं जातीचं, अपंगत्वाचं सगळी प्रमाणपत्र, अर्थात नावात सुद्धा खाडाखोड करून त्यांनी ते पद मिळवलं होतं. प्रचंड मोठी चर्चा झाली. त्यांच्या आईकडून पुण्यामध्येच एका जमिनीच्या प्रकरणामध्ये तिथल्या शेतकऱ्यांना बंदूक दाखवून, धमकावून, त्यांच्यावर जबरदस्ती करून त्या दादागिरी करत होत्या. प्रकरण प्रचंड गाजलं. एवढंच काय, त्याच पूजा खेडकरच्या वडिलांनी मुंबईवरून येताना गाडीला धक्का लागला, ऍक्सिडेंट झाला, म्हणून तिथल्या माणसाला वढून त्यांनी पुण्यात आणलं, डांबून ठेवलं आणि त्याचं प्रकरण समोर आल्यानंतर आजही त्या पूजा खेडकरचे वडील कुठे आहेत? सापडले का पोलिसांना? ते सुद्धा पुणे पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झालेत, फरार झालेले आहेत. एवढं मोठं गंभीर प्रकरण असून सुद्धा अजूनही पुणे पोलीस हे पकडू शकलेले नाहीत. किती भयंकर घटना आहे, याच्यावर कोणी चर्चा करतं का? चौथी महत्वाची घटना आहे जी मला तुम्हाला प्रामुख्यानं सांगायची, जी कौटुंबिक दृष्ट्या प्रत्येकाच्या मनाला म्हणजे धक्का देणारी आहे, ते म्हणजे वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण. महाराष्ट्रात खूप गाजलं, पुण्यात खूप गाजलं, सगळ्या लोकांनी त्यांच्या कुटुंबाला जाऊन आधार देण्याचा प्रयत्न केला. एका विवाहित स्त्रीने कुटुंबाच्या जाचाला कंटाळून त्या ठिकाणी आत्महत्या केली, परंतु ती करायला कुणी लावली तर आत्ताच्याच विद्यमान सरकारच्या उपमुख्यमंत्र्यांच्या मुलाचं जसं प्रकरण बाहेर आलं जमीन घोटाळ्याचं, अजितदादांच्या मुलाचं, त्याच अजितदादाचा तो कार्यकर्ता राजेंद्र हगवणे नवरा बायकोकडून त्या वैष्णवीला छळ केला जायचा, नवऱ्याकडून छळ केला जायचा आणि त्याच्यामध्ये तिची आत्महत्या झाली. सुमारे 7-8 दिवस हे सगळे कुटुंब फरार होतं. पुणे पोलीस त्या प्रकरणात सुद्धा आरोपीला पकडू शकलं नव्हतं. त्याच्यातला एक गुन्हेगार होता, तो सुद्धा महाराष्ट्राच्या बाहेर पळून गेला, पोलिसांना सापडला सुद्धा नाही.
म्हणजे हे पोलिसांची कार्यतत्परता आज प्रत्येक चौका चौकामध्ये दिसून येते. आज गुन्हेगारी प्रचंड वाढली, प्रत्येक ठिकाणी खुनाच्या वेगळ्या वेगळ्या घटना घडतायत. पुणे पोलीस काहीच करू शकत नाही. पुणेकर रोज दहशतीत आणि घाबरून जगतोय, कधी कुठं काय होईल सांगता येत नाही. पोलीस करतात काय? आणि एक महाराष्ट्रातल्या पोलिसाचा एक प्रकार मला आपल्या निदर्शनास आणून द्यायचा आहे, जे की पुण्याच्या बाहेरचं एक फक्त प्रकरण मी सुरुवातीलाच सांगितलं होतं, ते म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येतला वाल्मिक कराडच्या टीम मधला एक शेवटचा आरोपी, बीड जिल्ह्यातलं प्रकरण आहे हे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. अजूनही सापडला नाही हो. बीड पोलीस करताय काय? तो जिवंत आहे की कुठे आहे, कुठे गेलाय, काय? फरार झालेला सापडतच नसतो, तो फरार म्हणून घोषित होतो, परंतु अजूनही सापडलेला नाही. पुणे जिल्ह्यातले प्रकरण असू द्या किंवा मी बीडचं आता उदाहरण दिलेलं प्रकरण असू द्या, आरोपी जर सापडत नसतील कुणाला, पोलिसांना, तर गृहमंत्री काय करतात, महाराष्ट्र पोलीस काय करतं? म्हणजे याच्यात कायदा सुव्यवस्था आणि लोकांनी या सगळ्या प्रकरणातून धडा काय घ्यायचा, लोकांवर विश्वास कसा ठेवायचा? आणि महाराष्ट्रातलं फलटणचं जर प्रकरण याच्यामध्ये आणायचं म्हटलं तर रक्षकच भक्षक झाले. म्हणजे एक PSI असणारा पोलीस अधिकारी एका डॉक्टर असणाऱ्या सरकारी रुग्णालयातल्या महिलेवर दबाव टाकतो, तिला छळतो, तिच्यावर अत्यंत वाईट पद्धतीनं वागतो, तरी सुद्धा तो फरार होतो आणि तो तिसऱ्या दिवशी स्वतःहून सरेंडर होतो. याचा अर्थ काय? म्हणजे याचा अर्थ कायद्याचा धाक तर अवघड गोष्ट आहे, पोलीस सुद्धा त्या तत्परतेने कारवाई करत नाही. करतात कुठं? सरकार दबावाखाली पोलिसांना वापरून एखाद्याचं सूड उगवायचं असेल तिथं मात्र पोलीस फार कार्यतत्परतेने काम करतात. म्हणजे ही जर गोष्ट असेल तर ही अत्यंत दुर्दैवी आहे. आणि या वेगवेगळ्या प्रकरणावर मला प्रकाश टाकणं माझं काम होतं, परंतु एक गोष्ट लक्षात येते, सर्वसामान्य न्याय इथं कुणाला मिळालाय? एवढी बडी बडी माणसं, मोठी मोठी प्रकरणं घडतायत आणि सगळे आरोपी फरार होत आहेत. म्हणजे यांना जाणीवपूर्वक पळवून लावण्यामध्ये सुद्धा कुणाचा तरी हात आहे का, हा सुद्धा संशय निर्माण होतो. लक्षात ठेवा, त्याचं कारण असं आहे की हे सहजासहजी पळून जाऊ शकत नाहीत, यांना कुणीतरी हे सगळं करायला लावलंय. नाहीतर राजकीय लोकांनी जमीन घोटाळे केले, तुम्हाला माहितीये प्रकरण कसे दाबले जातात. मी आयुष्यात कधीच काही केलं नाही म्हणतात, मी चुकीचंच काही केलं नाही म्हणतात, असं म्हणून चालणार नाही. एखादा चोरी करणारा पाकिटमारी किंवा भुरटा चोर सुद्धा मी गुन्हा केलाच नाही म्हणतो, परंतु त्याच्याकडे सापडत असतं. शेवटी काय होतं, त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. मग जर एवढे मोठे स्कॅम होत असताना सुद्धा माझा काही संबंध नाही असं म्हणणं हे सगळं संशयास्पद आहे. आणि पोलीस मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये गांभीर्यानं घेत असताना दिसत नाही, हे मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी जनता सुज्ञ आहे. मित्रांनो, तुम्हाला या प्रकरणावर, सगळ्या प्रकरणावर तुम्ही बारकाईने जर विचार केला, तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून मला सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.